हॅलो गाईज, नमस्कार. Welcome back to our YouTube channel. तर आज मी माझं earring collection तुमच्याशी शेअर करणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता माझ्याकडे एवढे सारखे इयरिंग्स आहेत. आता तुम्ही प्लीज म्हणू नका की दुकान खोललं का, अजून पण भरपूर आहेत, पण ते गावाकडे आहेत. इथे माझ्याकडे जेवढे आहेत ते आज तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर एक एक करून प्रत्येकाच्या डिझाईन तुम्हाला आता मी दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्लीज एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला.
तर बघा, आता एवढे सगळे माझ्याकडे इयरिंग्सचं कलेक्शन आहे. आता त्यातलं एक एक करून तुम्हाला दाखवते मी. फर्स्ट ऑफ ऑल हे एवढं बूट, हे खूपच ब्युटिफुल असं इयरिंग. सेकंड वन हे वन ग्रॅमचं इयरिंग आहे. वन ग्रॅमचं जे माझं आता तुम्हाला मागे दाखवलं मंगळसूत्र कलेक्शनमध्ये, जे मंगळसूत्र होतं माझं तर त्यावरचं हे इयरिंग्स आहे. आणि जो चोकर होता माझा तर त्यावरचं हे इयरिंग्स आहे. सॉरी, हे मी मीशोवरून मागवलं आहे. हे जे टॉप्स असतात ते पहिल्यांदा घालायचे आणि हे मागून घालायचं, हे पण मस्त वाटतात. हे माझ्या लग्नातले आहेत, लग्नामध्ये मी हे घातले होते, खूपच छान आहेत. वन ग्राम सारखी पॉलिश आहे सेम, आणि तेव्हापासून मी वापरते, अजिबात काळे वगैरे पडले नाही. हे एक मी फ्लिपकार्टवरून मागवले होते, खूपच सुंदर आहे, क्वालिटी एक नंबर आहे, मस्त आहे. हे असंच यात्रेमध्ये वगैरे इयरिंगचं कलेक्शन भरपूर आहे माझ्याकडे, कारण आवड आहे पहिल्यापासून, त्यामुळे घालणं होत नाही पण घेणं भरपूर होतं. हे माझ्या लग्नाच्या आधीचे आहेत, खूप वर्षाचे आहेत, खूप. आता हे बघा, हे हे आणि हे मीशोवरून कॉम्बोमध्ये घेतले होते. हे आता आणखी एक दोन सेट होते पण आता ते भेटायचे नाही. खूपच छान वाटतात जीन्सवर वगैरे हे, हे तर खूप मस्त आहेत. तर याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट नक्कीच करा. आणि तुम्हाला एक मंगळसूत्र दाखवलं, त्यावरचे हे इयरिंग्स आहेत, हे मला भेटले नाही मगाशी, सॉरी काल दाखवताना. हे इयरिंग्स हे पण लग्नाच्या आधीच येतात. आता दोन दोन करून दाखवते तुम्हाला.
हे पण लग्नाच्या आधीचे आहेत. हे हा माझा सेट होता एक, मी शोरूम मागवला होता, पण तो आता सध्या कुठे गेला का हरवला काय माहिती. त्यावर फक्त इयरिंग्स राहिले. खूपच छान सेट होता, पण इयरिंगची क्वालिटी एक नंबर आहे. किती वर्ष झालं वापरते पण जसे की तसे आहे, मस्त आहे एकदम. आणि हे मध्ये मध्ये खूप ट्रेंडिंगला चालू होते असे इयरिंग्स, मग हे घेतले होते चार, म्हणजे दोन आहेत असे दोन दोन. आणि हे आपले टॉप्स, हे माझ्या सेटवरचे आहेत इयरिंग. हे पण छान वाटतं साडीवर वगैरे असे. हे खूपच मस्त आहे, तर पाहू शकता तुम्ही, मस्त आहे. नाजूक गोल अशी डिझाईन आहे. आणि हे ठुशी आहे बहुतेक, ठुशीवरचे मोत्यांचे इयरिंग्स. हे पण माझ्या सेटवरचे आहेत. हे नॉर्मल फुलसारखे मोराची डिझाईन आहे ह्या इयरिंग्सला. आणि हे एक ऑनलाईनच घेतलं होतं, ते आता तुम्हाला दाखवले ना मी याच्यामध्ये, त्याच्यामध्ये हा पण कॉम्बो होता एक. हे झुमका टाईप आहे. हे असेच टॉप्ससाठी छान वाटतात टॉप्स. छोटे छोटे कानातले मला आवडतात. कानातले रोज रेग्युलर घालत पण नाही, एकदम छोटे छोटेच असतात माझे टॉप्स. जास्त मोठे कानातल्याचं कलेक्शन नाही आहे माझ्याकडे, फक्त घालतच नाही, आवडतच नाही जास्त मोठे. हे पण टॉप्स येतात एक असे छोटे छोटे, आवडले की लगेच घेतले. आणि असे एवढे होतात ना की घालणंच होत नाही. काय काय असे आहेत की घेतले तर हे तसेच पडले जातात, घालणंच होत नाही. हे एक चोकरवरचं आहे, तो जो ब्लॅक चोकर मी दाखवला होता तुम्हाला त्या त्यावरचं आहे.
आणि ही अशीच आमच्या आईंनी आणले होते देवावरून, पण ह्याला तर काही एकदा पण नाही घातले. म्हणलं चला काहीतरी आर्ट वगैरे क्राफ्ट वगैरे केलं तर त्याला उपयोग होते म्हणून ठेवले जपून. आणि हे असे लहानपणी खूप घालायचे, लहानपणी म्हणजे तरी आठवी नववीपर्यंत खूप घालायचे असे गोल्ड डायरेक्ट रिंगसारखं, खूप छान वाटतात ते. आणि हे मंगळसूत्र सोबत भेटले आहेत, एकदम क्रिस्टलचे छान वाटतात मंगळसूत्र, छोटं लॉंग मंगल सॉरी शॉर्ट मंगळसूत्र आणि हे कानातले असे एकदम खेटून मस्त वाटतात. हे हे पण झुमकाच आहे आणि हा पण एक झुमका आहे. हा मला मम्मीने गिफ्ट केला आहे, म्हणजे तिने देवाला गेली तेव्हा तिने माझ्यासाठी आणलं होतं. खूपच मस्त आहे, बघू आता कधी घालणं होतं. एवढे सगळे माझं हे माझं earring collection आहे. तुम्हाला माझं earring collection कसं वाटलं, आणखी वेगवेगळे कोणते कलेक्शन तुम्हाला माझ्याबद्दल पाहायला आवडतील हे मला मध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. चला भेटू उद्या, बाय.